Recurrent shoulder dislocation म्हणजे वारंवार खांदा उतरणे हे कशामुळे होतं, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावरती कुठले ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत, डायग्नोसिस कसं केलं पाहिजे, याविषयी आपण जाणून घेऊयात. तर हा प्रॉब्लेम शक्यतो तरुण वर्गामध्ये होणारा प्रॉब्लेम आहे, ज्यामुळे अचानक झटका लागल्यामुळे खांदा उतरतो आणि त्यानंतर वारंवार खांदा उतरण्याचा प्रॉब्लेम होतो. तर हे बेसिकली शोल्डर जॉईंटमध्ये हा जो जॉईंट आहे तो बॉल अँड सॉकेट जॉईंट असं मानला जातो, ज्याच्यामध्ये की ह्युमरसचं हेड आणि ग्लिनॉइड हे बॉल आणि सॉकेट म्हणून काम करतात आणि ग्लिनॉइड लेब्रम जे आहे ते त्याला सपोर्ट करण्याचं काम करतं. जेव्हा एखाद्या पेशंटमध्ये खांदा उतरतो किंवा अचानकपणे झटका लागतो, तर त्यावेळी सॉकेट म्हणजे ग्लिनॉइड, त्याचा जो लेब्रम आहे, ज्याला की त्याच्या आजूबाजूची गादी म्हणतात, ती समोरच्या बाजूला फाटली जाते, जेणेकरून एका पर्टिक्युलर पोझिशनमध्ये हात आला की तो वारंवार उतरतो आणि त्यामुळे रुग्णाला वारंवार शोल्डर डिस्लोकेशन आणि खांदा उतरण्याचा त्रास होतो. तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन स्वतःहून होऊ शकत नाही, कारण की ती गादी स्वतःहून रिपेअर होऊ शकत नाही. तर यासाठी आपल्याला MRI करून ते डायग्नोस करणं गरजेचं आहे. तर ज्या रुग्णांना वारंवार असा खांदा उतरण्याचा त्रास आहे त्यांनी शोल्डरचा MRI करणं गरजेचं आहे. MRIमध्ये आपल्याला क्लिअरली दिसून येतं की त्याच्यामध्ये लेब्रल टिअर असे शब्द लिहिलेले असतात. असा जर का प्रॉब्लेम असेल तर या प्रॉब्लेमसाठी आर्थ्रोस्कोपिक सर्जरी म्हणजे दुर्बिणीनं ऑपरेशन करून जी फाटलेली गादी आहे ती पूर्ववत रिपेअर करणे ही सर्जरी गोल्ड स्टँडर्ड मानली जाते. आणि या सर्जरीनंतर जे वारंवार खांदा उतरण्याचा प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे बरा केला जाऊ शकतो. ह्या सर्जरीचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे अवलंबून असतं की फक्त गादी फाटलेली आहे की त्याच्यासोबत जी ग्लिनॉइडचं जे बोन आहे, हाड आहे, त्याचासुद्धा काही पार्ट झिजलेला आहे. जर का फक्त गादी फाटलेली असेल तर ती गादी रिपेअर करण्यासाठी आपण दुर्बिणीने शस्त्रक्रिया करू शकतो, जिला आपण आर्थ्रोस्कोपिक लेब्रल रिपेअर असं म्हणतात. आणि त्यासोबतच जर का ग्लिनॉइडचं हाडाची पण झीज झालेली असेल आणि ही हाडाची झीज जर का 20%पेक्षा जास्त झालेली असेल तर त्यासाठी आपल्याला आर्थ्रोस्कोपिक बोन ब्लॉक सर्जरी म्हणजे दुर्बिणीद्वारेच, परंतु फक्त लेब्रल रिपेअर न करता जे हाडाची झीज झालेली आहे त्याच्यासाठी नवीन हाडसुद्धा आपल्याला बसवावं लागू शकतं. ही प्रोसिजरसुद्धा दुर्बिणीद्वारेच सक्सेसफुली केली जाते. आणि त्याचबरोबर एक तिसरी सर्जरी म्हणजे लटार्जे सर्जरी, जी की ओपन प्रोसिजर आहे, तीसुद्धा ज्या रुग्णांमध्ये हाडांची झीज ही 20%पेक्षा जास्त आहे अशा रुग्णांमध्ये केली जाऊ शकते. यामध्ये आपण जे कोरॅकॉइड हे दुसरं स्कॅपुला हाडाचं जे भाग आहे तो त्याच्यासोबतच्या अटॅचमेंटसोबत घेऊन आपण ग्लिनॉइडच्या समोर स्क्रूद्वारे आपण फिक्स करतो. परंतु ही सर्जरी ओपन सर्जरी मानली जाते आणि ओपन करून म्हणजे चिरा मारून ही सर्जरी करण्यात येते. तर जे वारंवार खांदा उतरतो त्यासाठी arthroscopic labral repair, arthroscopic bone block surgery आणि लटार्जेट सर्जरी अशा सर्जिकल ऑप्शन्सचा आपण वापर करू शकतो आणि रुग्णांना ह्या वारंवार खांदा उतरण्याच्या ज्या समस्या आहेत त्यापासून आपण आराम देऊ शकतो. जर का आपल्या आजूबाजूला किंवा आपल्यापैकी नातेवाईकांपैकी कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही निश्चितपणे आपणास मदत करू. आमचे नंबर स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही आम्हाला संपर्क करून कळवू शकता. धन्यवाद.